टेलिग्राम ॲपवर बोली योजनेद्वारे पैसे दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून वसईतील एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीची तब्बल तेवीस लाख पंचवीस हजार चौदा रुपये इतकी ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी माणिकपूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. वसई पश्चिमेकडील रहिवासी अभिषेक संतोष शिरसाट यांनी याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत त्यांची ही फसवणूक करण्यात आली. एफ I आरनुसार सोनाली या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका व्यक्तीने टेलिग्राम ॲपद्वारे शिरसाट यांच्याशी संपर्क साधला. तिने एका खास बोली योजनेच्या माध्यमातून पैसे दुप्पट करून मिळतील अशी लालूच दिले. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून शिरसाट यांनी विविध ऑनलाईन व्यवहाराच्या माध्यमातून एकूण सव्वा तेवीस लाख रुपयांची रक्कम तिच्या सांगण्यानुसार ट्रान्सफर केली. परंतु काही काळाने ही रक्कम परत मिळत नसल्याचे लक्षात आल्यानंतर शिरसाट यांना फसवणुकीचा संशय आला. त्यांनी लगेचच सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार दाखल केली आणि त्यानंतर Manikpur Police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे अठरा चार तसेच माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार अंतर्गत कलम सहासष्ट सी आणि सहासष्ट डी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे कलम ऑनलाईन फसवणूक, बनावट ओळख तयार करणे आणि डिजिटल माध्यमातून फसवणूक करण्यासंदर्भात आहेत. पोलीस सूत्रांनी सांगितले की सध्या आरोपींचा शोध सुरू असून तिचा मोबाईल क्रमांक, बँक खात्याचे तपशील आणि टेलिग्राम ॲपवरील हँडलच्या आधारे तपास पुढे नेला जात आहे.